लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटत असते की काव्या चाललेली असते आणि ती मनात विचार करत असते की युग आल्याचा घरात सगळ्यांना किती आनंद झाला आहे. उगाचच आपण गुरुजींचा विषय काढून सगळ्यांच्या आनंदावर विरजण टाकायला नको. इकडे वसुंधरा रम्याला बोलत असते की जर आपल्याला परत देशमुखांच्या घरात आपलं स्थान मिळवायचं असेल तर आपल्याला देशमुखांच्या घरात सगळ्यांच्या मनात आपली पहिली जागा निर्माण करावी लागेल. आपल्याला सगळ्यांच्या मनात पहिल्यासारखा आदर, मान, सन्मान परत निर्माण करायचा असेल तर यासाठी युगच आपली मदत करेल. युगला आपलं प्यादं करून आपण आपला सूड घ्यायचा, युगला आपण आपल्या पद्धतीने वापरायचा असा वसुंधरा विचार करत असते. इकडे युग बाप्पासमोर हात जोडून उभा असतो आणि तो कोणत्या तरी टेन्शनमध्ये असतो. तितक्यात नंदिनी येते आणि बोलते युग. यावर युग असं घाबरतो आणि आश्चर्यचकित होतो. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटेल की युग नक्की कोणत्या गोष्टीसाठी घाबरलेला असतो आणि वसुंधरा तिचा सूड घेण्यासाठी युगचा कसा वापर करेल. या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.